संसदेतील खासदार निलंबनाचे पडसाद पुण्यात उमटू लागलेत. खासदार निलंबनाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून पुण्यामध्ये आंदोलन करण्यात येत आहे. खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्या निलंबनाविरोधात पुण्यातल्या वारजे इथे राष्ट्रवादी काँग्रेसकडून आंदोलन केलं जाते. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्या सोबत उपस्थित आहेत. सागर, अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे या दोन्ही खासदारांचं काल निलंबन करण्यात आलं आणि त्यानंतर आता आज शरद पवार गट आक्रमक झालेला दिसतोय.
नक्की जर आपण पाहिलं तर पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा गट जो आहे तो आक्रमक झालेला पाहायला मिळत आहे. जर कशा पद्धतीने निषेध,
आता हा आक्रोश जो तरुणांचा आहे तो त्यांच्या केवळ अधिकारासाठी नाहीये, तर त्यांच्या हक्काच्या रोजगाराचा एल्गार आहे. याकडे सरकारला दुर्लक्ष करून चालणार नाही.
कशा पद्धतीने निषेध व्यक्त,
मला असं वाटतं की हा सरकार भारत हा जे सरकार ज्या पद्धतीनं कारभार करतंय त्यांना असं वाटतंय ही जहागिरी त्यांची स्वतःची आहे, पण ही जहागिरी भारत देशाची आहे. त्यांना मला सांगायचं तुम्ही.
तुम्ही आक्रमक झालात, कशा पद्धतीने उत्तर या सरकार?
या ठिकाणी या मोदी आणि शहांचा खरा चेहरा जनतेसमोर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही मोदी शहांचा निषेध व्यक्त करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे.
हम्म.
या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालंय.
हां, हां.
या देशामध्ये हजार कोटी खर्च करून जे संसद भवन बांधलंय ते सुरक्षेच्या दृष्टीने कसं कुचकामी आहे. या देशातल्या उच्च शिक्षित तरुण तरुणींनी बेरोजगारीच्या प्रश्नावर संसदेत उडी घातली आहे, त्याची चर्चा खासदारांच्या माध्यमातून जनतेपर्यंत जाऊ नये म्हणून या एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन केलंय.
हां. हम्म.
ही एक प्रकारची हुकुमशाही आहे. मोदी आणि शहांना लोकशाही
ठीक ठीक
पुण्यातून हे आंदोलन सुरू झालंय, राज्यभर हे असंच पाह
हे आंदोलन पुण्यातून सुरू केल्यानंतर केलेलं आहे. हे राज्यातल्या प्रत्येक तालुक्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आजचा पहिला दिवस आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला हे हे लोन राज्यावर पसरलेलं नक्की दिसेल.
ठीक सागर, एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट आता प्रचंड आक्रमक झालेला आहे.
की आपण जर पाहिलं तर राज्यभर हे आंदोलन पसरणार आहे.
शरद पवार गटाच्या दोन खासदारांचं निलंबन केल्यानंतर हे सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले दिसत आहेत. सागर, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
zee चोवीस तास.